मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जेव्हाही आपल्यावरती चांगले दिवस येतात तर आपण खूप आनंदी अशा दिवसामध्ये होतो, खूप आनंद भरभरून वाटतो किंवा आपल्याला चांगले दिवस लाभले आहे असा आपण विचार करतो. पण जेव्हाही आपल्या जीवनामध्ये वाईट दिवस येतात, म्हणजे आपल्याला असे दिवस अपेक्षित नसतात, आपल्याला अशा दिवसातून खूप दुःख मिळत असते आणि अशा दिवसाबाबत आपण विचार करत असतो की असे दिवस नको होते किंवा असे दिवस यायलाच नको होते, ज्यामुळे आपल्याला खूप ताण येतो, खूप दुःख सहन करावे लागते किंवा आपल्या मनासारखे त्या दिवशी घडत नाही. असे दिवस अजिबातच नको, तर अशी आपण अपेक्षा करत असतो. पण मित्रांनो, असे दिवस येतातच आणि असे दिवस येणे सुद्धा आवश्यक आहे. ज्या पद्धतीने चांगले दिवस आपल्याला आनंद प्राप्त करून देतात, त्याचबरोबर जेही वाईट दिवस असतात किंवा ज्या दिवशी संकट आपल्यावरती ओढवत असते आणि जे आपल्याला आवडत नाही, तर नक्कीच असे दिवस आपल्याला मजबूत करण्यासाठी येत असतात. म्हणजे या दिवसाचा उपयोगसुद्धा आहे, या घटनेचा सुद्धा उपयोग आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, या दिवसांना किंवा घटनेला वाईट न मानता चांगल्या पद्धतीने सकारात्मकरित्या आपण जर समजलो तर नक्कीच हेच दिवस आपल्याला मजबूतसुद्धा बनवणारे ठरतातच. म्हणून अशा दिवसांचा सकारात्मक विचार करून आपल्या जीवनाला आपण अधिक चांगल्या पद्धतीने दिशा देऊ शकतो, अधिक चांगल्या पद्धतीने मजबूत बनवू शकतो आणि या दिवसाचा वापरसुद्धा चांगले सकारात्मक जीवन, आनंददायी जीवन बनवण्यासाठीच करू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.